नमस्कार, श्री स्वामी समर्थ चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की देवघरामध्ये गजलक्ष्मी किंवा गजांतलक्ष्मी जर स्थापन करायची असेल तर ती कशा प्रकारे स्थापना करतात, त्याचबरोबर गजलक्ष्मीचा अभिषेक कसा करायचा किंवा कोणता मंत्र म्हणायचा हे आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तसेच गजलक्ष्मी देवघरामध्ये किंवा घरामध्ये स्थापन केल्यानंतर काय परिणाम होतात, त्याचे काय अशुभ फळ मिळतात हे पण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. अशा प्रकारे गजलक्ष्मी हत्तीची मूर्ती बाजारात मिळते. तर देवघरात ठेवण्यासाठी तुम्ही इथे चांदीची किंवा पितळेची मूर्ती घेऊ शकता. तुम्ही इतर धातूची देखील मूर्ती इथे घेऊ शकताय, पण देवघरामध्ये पूजण्यासाठी चांदी किंवा पितळच आदर्श आणि तितकं शुद्ध मानलं जातं. त्यामुळे इथे तुम्ही चांदीची किंवा पितळेचीच मूर्ती देवघरामध्ये पूजण्यासाठी घेऊ शकता. त्याचबरोबर देवघरामध्ये गजलक्ष्मीचा साईज किंवा आकार हा केवढा असला पाहिजे, तर यामध्ये कुठलंही असं माप नाही आहे. तुम्ही तुमच्या देवघराच्या साईजनुसार गजलक्ष्मी इथे घेऊ शकता आहे. तर देवघर जर छोटं असेल आणि जागा जर कमी असेल तर तुम्ही त्या साईजनुसार इथे गजलक्ष्मी घेऊ शकताय. तसेच देवघर जर मोठं असेल किंवा तुम्हाला देवघराच्या बाहेर जर बसवायचे असेल तर तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार मोठी देखील गजलक्ष्मी इथे आणू शकताय. तर गजलक्ष्मी आणल्यानंतर आपल्याला त्या गजलक्ष्मीची स्थापना करायची असते आणि त्याचा अभिषेक आणि पूजा करायची असते. तर ती बघूया आपण अभिषेक आणि पूजा कशा प्रकारे करतात. गजलक्ष्मीची मूर्ती घरी आणल्यानंतर एका शुभ दिवशी किंवा मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही या गजलक्ष्मीचा अभिषेक करून देवघरामध्ये स्थापन करू शकता. त्यासाठी इथे एक तामण घ्यायचं आहे. त्या तामणामध्ये अशा प्रकारे गजलक्ष्मी ठेवून घ्यायची आहे. गजलक्ष्मी ठेवून घेतल्यानंतर सर्वात आधी आपण त्यांना पाण्याने अभिषेक करायचा आहे. तर गजलक्ष्मी ही जोडीने असते, तर आपण ह्या जोडीचा इथे अभिषेक करायचा आहे. पाण्याने अभिषेक झाल्यानंतर आता दुधाने अभिषेक करून घ्यायचा आहे. पहिला एका हत्तीचा करून घ्यायचा आणि मग नंतर दुसऱ्या हत्तीचा अभिषेक करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण दोन्ही हत्तींचा इथे जलाभिषेक आणि दुग्धाभिषेक करून घ्यायचा. अभिषेक करताना लक्ष्मी मातेचा मंत्राचा जप करायचा आहे. ओम ह्रीं महालक्ष्मी नमः. दुधाने अभिषेक झाल्यानंतर पुन्हा पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर यावर पुष्प अर्पण करून घ्यायचे आहे. दोन्ही गजलक्ष्मींवर पुष्प अर्पण करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर पुन्हा स्वच्छ पाण्याने आंघोळ घालून स्वच्छ कपड्याने त्यांना पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आता गजलक्ष्मींची आपण पूजा करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे एका पाटावर आसन टाकून घ्यायचं आहे आणि तिथे आपण आता दीप प्रज्वलन करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे एका बाजूला तांदूळ टाकले आहे, त्यावर हळदी कुंकू वाहून घ्यायचं. त्यानंतर दिवा ठेवून दिवा पेटवून घ्यायचा. दिव्याला देखील हळदी कुंकू वाहून घ्यायचं आणि पुष्प अर्पण करायचं.
त्यानंतर पाटावर गजलक्ष्मी ठेवून घ्यायची आहे. यानंतर गजलक्ष्मीला अष्टगंध लावून घ्यायचा आहे. गजलक्ष्मी हे लक्ष्मीचं स्वरूप आहे, त्यामुळे गजलक्ष्मींना हळदी कुंकू देखील वाहून घ्यायचं. यानंतर अक्षदा अर्पण करून पुष्प अर्पण करून घ्यायचे आहे. यानंतर दिवा घेऊन गजलक्ष्मीचं औक्षण करायचं आहे. तसेच इथे महालक्ष्मीची आरती देखील म्हणून घ्यायची आहे. गजलक्ष्मी हे लक्ष्मीचं प्रतीक असल्यामुळे इथे लक्ष्मीची आरती म्हणून घ्यायची आहे. तसेच लक्ष्मीला धूप हे खूप प्रिय आहे, त्यामुळे गजलक्ष्मीला देखील धूप अर्पण करायचं आहे. तर हे हत्ती लक्ष्मीचं एक प्रतीक आहे म्हणून यांना गजलक्ष्मी म्हणतात. तसेच हत्ती हे भरभराटीचं प्रतीक मानलं जातं, त्याचबरोबर सधनता आणि मांगल्याचे प्रतीक देखील मानले जाते. त्यामुळे घरात गजलक्ष्मीची स्थापना केल्यामुळे घरामध्ये धन आणि समृद्धीची भरभराट होते. तर ही गजलक्ष्मी आपल्या देवघरामध्ये नेमकी कोणत्या ठिकाणी स्थापन करायची ते बघूया. तर हे बघा, देवघरामध्ये आपण गजलक्ष्मी ही तिसऱ्या पायरीवर किंवा सगळ्यात शेवटच्या पायरीवर ठेवू शकतोय. तर या ठिकाणी बघा, मी इथे तिसऱ्या पायरीवर गजलक्ष्मी ठेवलेली आहे. तर तुम्ही देखील अशा तिसऱ्या पायरीवर किंवा जागा असेल तर तुम्ही चौथ्या पायरीवर देखील गजलक्ष्मी इथे देवघराच्या दोन्ही बाजूंनी म्हणजे देवांच्या दोन्ही बाजूंनी ही गजलक्ष्मी ठेवायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही घरामध्ये देवघरामध्ये गजलक्ष्मीची स्थापना करू शकताय. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही गजलक्ष्मीची स्थापना अवश्य करा. ज्या घरामध्ये गजलक्ष्मी असते त्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास असतो, कारण गजलक्ष्मीचे हे हत्ती लक्ष्मीचे स्वागत करतात आणि तुम्ही तुमच्या घरामध्ये गजलक्ष्मीची स्थापना करून अखंड लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये स्वागत करतो. तुम्हीही तुमच्या घरामध्ये अशाच प्रकारे गजलक्ष्मीची स्थापना करा आणि लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद मिळवा. त्याचबरोबर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.